60 लाख हेक्टरचं नुकसान हे झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. त्याकरता 2215 कोटी रुपये हे राज्य सरकारने वितरित करणं चालू केलेलं आहे.
मुख्यमंत्र्यांनी काय सांगितलं हे आपण सर्वांनीच ऐकलंय. शेतकऱ्यांसाठी आज आनंदाचा दिवस. दिवाळी सण साजरा होण्या अगोदरच शेतकऱ्यांना आनंदाची बातमी मिळाली, कारण की राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांसाठी 3 महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. दिवाळीनिमित्त सर्व शेतकऱ्यांची सरसकट 2 लाख रुपयांची कर्जमाफी, तसेच राज्यामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे ओला दुष्काळ जाहीर करायचा की नाही याचा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. यामध्ये शेतकऱ्यांना प्रति शेतकरी 70,000 रुपयाची मदत करावी अशी शेतकऱ्यांची मागणी होती. याबद्दल सविस्तर माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, हे सर्व पैसे 2 दिवसांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होतील. तसेच शेतकऱ्यांच्या पीक विम्याबद्दल देखील एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा निर्णय झाला. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांसाठी काय मंजूर झालं या संदर्भात पत्रकार परिषद घेतली. सर्व शेतकऱ्यांना एकत्रित कर्जमाफीचे पैसे, त्याचबरोबर ओला दुष्काळ जाहीर केल्यामुळे अतिवृष्टी झाल्यामुळे ज्यांच्या शेतामध्ये प्रचंड प्रमाणात शेतीचं नुकसान झालं असेल त्या शेतकऱ्यांना हेक्टरी 70,000 पेक्षा जास्त अनुदान मिळणार. तसेच ज्या शेतकरी बांधवांचा pik vima राहिला त्यांना तो pik vima देखील मिळणार. अशा प्रकारे शेतकऱ्यांना दिवाळीनिमित्त लाखो रुपयाचा आनंदाचा लाभ मिळणार आहे. राज्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच पीक विम्याचा विषय असो किंवा शेतकऱ्यांचं कर्जमाफीचा विषय असो किंवा अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं असेल, या तिन्ही योजनांचा एकत्रित लाभ शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय घेण्यात आला. पण या तिन्ही योजनेचा लाभ प्रत्येक शेतकऱ्याला मिळणार नाही. तसेच प्रत्येक शेतकऱ्याला या योजनेचा वेगवेगळ्या पद्धतीने लाभ मिळणार. मग राज्य सरकारने जाहीर केलेल्या या तिन्ही योजनेचा शेतकऱ्यांना कशा प्रकारे लाभ मिळणार, हेक्टरी जे अनुदान देणार आहे कोणत्या कारणामुळे आणि कोणत्या शेतकऱ्यांना pik vima, कर्जमाफी, अतिवृष्टी या तिन्ही योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांसाठी कोणती पात्रता ठेवण्यात आली, यामध्ये नुकसान भरपाईचे निकष कशा पद्धतीने असणार आहे, कर्जमाफीसाठी शेतकऱ्याकडून कोणकोणती कागदपत्र घेतली जातील आणि सर्वात विशेष महत्त्वाचं खास करून कोणत्या बँकांची कर्जमाफी होणार आहे याबद्दल आपण सविस्तर 2 मिनिटात जाणून घेऊ. अनेक वर्षांपासून रखडलेला निर्णय शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये घेण्यात आला. काल राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसेच मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. त्याच्यामध्ये महत्त्वाचे 3 निर्णय घेण्यात आले. त्या बैठकीमध्ये महत्त्वाचा निर्णय झाला तो म्हणजे नुकसान भरपाईचा. ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या संदर्भामध्ये एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. त्याशिवाय गेल्या 1-2 वर्षापासून शेतकऱ्यांच्या मागण्या होत्या सरसकट शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी. आता त्याच्याबद्दल देखील महत्त्वाचा निर्णय झाला. pik vima असो किंवा कर्जमाफी असो किंवा अतिवृष्टी असो, या तिन्ही योजनेचा लाभ घेण्यासाठी 20 जिल्ह्यांची निवड करण्यात आली आणि त्या 20 जिल्ह्यामध्ये तात्काळ शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळावा असे महत्त्वाचे आदेश देण्यात आले. का असे ते कोणते 20 जिल्हे आहेत, अशा त्या कोणत्या बँके आहेत ज्यामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, त्यांना पीक विमाचे पैसे भेटणार, त्याशिवाय ओला दुष्काळ त्याच्याबद्दल जे शेतीचं नुकसान झालं त्याचे पैसे मिळणार. पण हा लाभ सर्व शेतकऱ्यांना सरसकट मिळणार नाहीये. राज्य सरकारच्या या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्याला काही महत्त्वपूर्ण कागदपत्राची आवश्यकता पडणार. या शेतकऱ्यांचे अतिवृष्टीमुळे शेतपिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असेल, ज्यामध्ये सोयाबीन या पिकाचं नुकसान झालं असेल, ज्यामध्ये तूर या पिकाचे नुकसान झालं असेल, कापसासारखे अनेक पीक शेतकऱ्यांच्या डोळ्यादेखत वाहून गेले. त्यामध्ये द्राक्षाचं पीक असेल किंवा डाळिंबाचं पीक असेल किंवा अनेक विविध प्रकारच्या पिकाचे पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं असेल. त्यामध्ये तलाठी, कृषी अधिकारी, जिल्हा अधिकारी यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या पिकाचे पंचनामे करण्याचे आदेश हे पूर्वीच दिले होते. पंचनामे करून देखील शेतकऱ्यांच्या पदरी फक्त निराशाच पडली. विरोधी पक्षामधील बऱ्याचशा आमदार खासदारांनी सरकारने शेतकऱ्यांसाठी ओला दुष्काळ जाहीर करावा अशा मागण्या केल्या होत्या. सर्व शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देऊन टाका, तसेच त्यांचा राहिलेला pik vima देऊन टाका, मागण्या विरोधी पक्षामधील तसेच शेतकरी बांधव करत होते. पण या सर्व गोष्टीवरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महत्त्वाचा निर्णय घेतला. ओला दुष्काळ जाहीर करण्याचा निर्णय झाला. शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईची अमाऊंट देखील खात्यावरती येणार. त्याशिवाय सरसकट 2 लाख रुपयांची कर्जमाफी होणार. त्याशिवाय 2022 पासून ते 2024 पर्यंत शेतकऱ्यांच्या पीक विम्याचे पैसे राहिले असतील ते पैसे देखील जमा होणार. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांसाठी काही पात्रता आहेत, काही निकष आहेत, काही कागदपत्र देखील लागतील. आपल्या राज्यामध्ये 36 जिल्हे आहेत, त्यामध्ये 20 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि ओला दुष्काळ जाहीर करण्याचा निर्णय झाला. पण जर आता ओला दुष्काळ जाहीर झालाय आणि ज्या शेतकऱ्यांच्या पिकाचं नुकसान झालं त्यांना मदत मिळणार आहे, मग ती कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार, कोणत्या जिल्ह्यामध्ये मिळणार, शेतकऱ्यांसाठी हा कशा पद्धतीचा फायदा असणार, किती रुपयाचा फायदा असणार. यामध्ये ओला दुष्काळ हा जो प्रकार आहे तो प्रत्येक शेतकऱ्यांसाठी एक वेगळा आणि नवीन दुष्काळ आहे. त्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी काहीतरी अनुदान ठरत असतं. या अनुदान किती द्यायचं हे प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतीच्या नुकसानावरती अवलंबून असतं. उदाहरणार्थ तुम्ही 1-2 एकरमध्ये जर शेतीचं पीक पेरलं असेल तर त्या 1-2 एकरामध्ये पिकाचं किती टक्के नुकसान झालं त्याची जी टक्केवारी असते, आपल्या गावातील तलाठी असो किंवा कृषी अधिकारी असो, जेव्हा शेतीची पंचनामे करतात त्याच्यानंतर ती टक्केवारी ठरत असते. तिचे किती टक्केपर्यंत नुकसान झालं, 70% नुकसान झालं की 50% नुकसान झालं की संपूर्ण शेतीच वाहून गेली, या सर्व टक्केवारीवरती शेतकऱ्यांना अनुदान मिळत असतं. या ओला दुष्काळामध्ये आणखीन एक नियम असतो. जर ओला दुष्काळामुळे शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात शेती वाहून गेली असेल किंवा पूर्ण शेतीचं नुकसान झालं असेल, अशा वेळेस त्या शेतकऱ्यांचे मुलं ज्या कॉलेजला शाळेला शिकत असतात त्या कॉलेजची आणि शाळेची फीज सरकारच्या माध्यमातून माफ करण्यात येते. आता आपण पाहू ओला दुष्काळ जाहीर झाल्यानंतर अशा प्रकारे किती टक्क्यांनी शेतकऱ्यांची मदत केली जाते. एखाद्या राज्यामध्ये जर सरसकट कर्जमाफी झाली तर तिथे सर्व शेतकऱ्यांचे कर्ज माफ केले जातात, मग तो कोणत्याही जिल्ह्यातील असो. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टपणे शेतकऱ्यांना सांगितलंय, राज्यामध्ये अतिवृष्टीमुळे जो ओला दुष्काळ जाहीर झाला त्याची मदत शेतकऱ्यांना 100% केली जाणार. शेतकऱ्यांना यामध्ये अधिकची मदत दिली जाणार. अधिकची मदत म्हणजे काय असतं? अधिकची मदत म्हणजे 75,000 रुपये. त्या शेतामध्ये कोरडं पीक असेल म्हणजे सोयाबीन झालं, अशा ठिकाणी हेक्टरी 75,000 रुपये एवढं अनुदान शेतकऱ्यांना देण्यात यावं. 2000 हेक्टरीपर्यंतचे पैसे मर्यादित दिले जाणार आहे. जर शेतकऱ्यांना 1 हेक्टर अनुदान असेल, त्यामध्ये 1 हेक्टर जर क्षेत्र असेल, त्या शेतामध्ये 70% किंवा 60% नुकसान झालेलं असेल, ठिकाणी 3 किंवा 4 हेक्टर जमीन असेल, त्याची अनावारी काढून जे 60% 70% जी काही जमीन असेल त्याचं अनुदान 85 रुपयाच्या हिशोबाने शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केलं जातं. जे उदाहरणार्थ एखाद्या शेतकऱ्याला 3 हेक्टर जमीन असेल, मध्ये सरासरी 70% जर शेतीचं नुकसान झालेलं असेल तर तेव्हा 70% प्रमाणे नुकसान भरपाई शेतकऱ्याला दिली जाते. जी काही उर्वरित 30% जमीन आहे त्याची मात्र नुकसान भरपाई दिली जात नाही. 2 हेक्टरी असेल तर 1 हेक्टरीचे 85 रुपये प्लस दुसऱ्या हेक्टरीचे 85 रुपये म्हणजे जवळपास तुम्हाला 17,000 रुपये मिळणार. जे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांसाठी जी मदत जाहीर केली ती शेतकऱ्यांनी पीक विम्यासाठी खर्च केलेल्या पैशा एवढी देखील नाही. म्हणजे मुख्यमंत्री एक प्रकारे शेतकऱ्यांच्या जखमेवरती मीठ चोळण्याचा प्रयत्न करतायत. शेतकऱ्यांना फक्त आश्वासन देत आहे, प्रत्येक शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार, प्रत्येक शेतकऱ्यांना ओला दुष्काळाची मदत मिळेल. पण मुख्यमंत्री ही मदत जाहीर करताना मोठ्या अटी आणि नियम घालत आहेत. त्या अगोदर प्रत्येक शेतकऱ्यांचे पंचनामे केले जातील. त्या पंचनाम्यामध्ये शेतकऱ्यांनी खरी माहिती दिली का खोटी माहिती दिली याची तपासणी केली जाणार. शिवाय शेतकऱ्यांनी जे काही कर्ज काढलं होतं ते शेतीच्या कामासाठी काढलं होतं का, किती पैसे दुसरीकडे वापरले, या सर्व गोष्टीची चौकशी केली जाणार. त्यानंतर ठरवलं जाणार शेतकऱ्याला प्रत्येकी किती मदत करायची, यामध्ये किती शेतकऱ्यांना मदत मिळेल याबद्दल काही सांगता येत नाही. आता मुख्यमंत्र्यांनी सरसकट कर्जमाफी करायला हवी, तो निर्णय मात्र अजूनही तसाच पेंडिंग आहे.